नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात SDnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. अहमदपूर पंचायत समिती येथे ग्रामरोजगार सेवकांचा आनंद उत्सव. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमहा 8,000 रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय जाहीर होताच लातूर जिल्ह्यातील अहमदपूर पंचायत समिती येथे ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीने आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अहमदपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमोल कुमार अंदेलवार यांनी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट व्यंकट मुंडे, सचिव तुकाराम गायकवाड यांच्यासह ग्रामरोजगार सेवकांना पेढे भरवत अभिनंदन केले. पाहूया खास वृत्तांत.
हे गेल्या आमचा 17 वर्षापासून जो निर्णय रखडलेला होता, अनेक आंदोलने मागलच्या सरकारमध्ये झाले, आमचा निर्णय आतापर्यंत झालेला नव्हता. पण या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदेसाहेब आणि गवळीसाहेब, मानेसाहेब यांच्या प्रयत्नानं आमचं काम या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून या सगळ्यांचे महाराष्ट्र शासनाचे आम्ही या ठिकाणी आभारी आहोत.
बोलू. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो. शासनानं आमच्यासाठी जे घेतलेला 17 वर्षाचा जो वनवास होता तो पूर्ण संपवलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचे पुन्हा पुन्हा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
17
चालू होते.
ग्रामरोजगार सेवकांना 17 वर्षापासून न्याय मिळाला नव्हता. आज आम्हाला न्याय मिळाला आहे आणि न्याय मिळाल्यामुळे आज आमची दिवाळी, लोकांची दिवाळी पुढं आहे, पण आज आमची दिवाळी सुरू झाली. आणि शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब, शिंदे साहेबाचा आभारी आहो, देवेंद्र फडणवीस साहेबाचा आभारी आहो. आणि मला जास्त बोलता येणार गेलं कसं, मला जास्त आनंद झाला आहे आणि ह्याच्यामुळे मी जास्त पुढे बोलू शकतो नाही. मी सरकारची उत्कृष्ट अभिनंदन करतो.
SDnews14साठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.